वर्धा शहरांमध्ये नालेसफाई करून शहरात पडलेला कचरा तसेच स्वच्छता करावी या मागणीसाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आज नगरपरिषद कार्यालयात धडक दिली. कचरा साफ करण्यासाठी प्रतिकात्मक जेसीबी खेळणे घेऊन चक्क मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात मनसेच्या जिल्हाध्यक्षांसह पदाधिकारी पोहोचले. नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना मनसेच्या वतीने जेसीबी खेळणे भेट देण्यात आले. शहरांमध्ये दुर्गंधीचे वातावरण आहे. लवकरात लवकर शहर स्वच्छ करावे तसेच पावसाळ्याच्या तोंडावर लवकरात लवकर नालेसफाई करावी व होणाऱ्या संभाव्य आजारांपासून नागरिकांचे रक्षण करावे अशी मागणी निवेदनातून यावेळेस करण्यात आली.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं जे शहरात सुरू असलेली दुर्गंधी, अस्वच्छता आणि अजूनपर्यंत इथल्या शहरातील नाल्यांची सफाई झालेली नाही, त्या संदर्भात महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं नगर परिषद वर्धा मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले व त्यांना सांगण्यात आले की येत्या काही सात दिवसात जर तुम्ही या प्रशासनाने इथली जे काही स्वच्छता आणि इथल्या जे नाले सफाई त्वरित करा. पर परंतु त्यांच्याशी चर्चा झाली व त्यांनी सांगितले की आम्ही आताच काही टेंडरचा विलंब झाल्यामुळे आम्ही दोन तीन दिवसा अगोदरपासनं नालेसफाईला सुरुवात केली आहे, परंतु आम्हाला शहरात अजून आढळून नाही आलं की कुठे काम सुरू आहे. त्यामुळे आज आम्ही मुख्यतः त्यांना महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं एक जेसीबी खेळणं भेट दिलेलं आहे आणि त्यांनी जर येत्या सात दिवसाच्या आत जर वर्धा शहरात जे काही स्वच्छता, जिथे कचरा आणि काही नाल्या तुंबलेल्या आहे या जर त्वरित त्यांनी स्वच्छ केल्या नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना नक्की तीव्र आणि मनसे स्टाईल आंदोलन.